हाय फ्रेंड्स, मी vitthal joshi. या व्हिडिओमध्ये आपण आज म्हणजेच सत्तावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी जलसंपदा विभागामधील परीक्षा सुरू झालेल्या आहेत. तर त्या पेपरमधील सामान्य ज्ञानचे बारा प्रश्न मला माझ्या विद्यार्थ्यांनी पाठवलेले आहेत. तर सर्वात आधी ज्यांनी मला हे प्रश्न पाठवलेले आहेत त्यांचा मी मनापासून आभारी आहे. चला तर मग आता आपण प्रश्न पाहूयात. त्याच्या आधी सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि vitthal joshi हे जे यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला जिल्हा न्यायालय भरतीसाठी ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून vitthal joshi app download करा आणि जिल्हा न्यायालय भरती ई बुक विकत घ्या. नवीन सिलेबसनुसार आहे, तसं दोन हजार अठरामध्ये झालेले जिल्हा न्यायालयाचे तेवीस पेपरसुद्धा याच्यामध्ये दिलेले आहेत. तर या ठिकाणी पहा, W R D paper, W R D म्हणजेच वॉटर रिसोर्स डिपार्टमेंट, आपलं जलसंपदा विभाग. पहिला प्रश्न आहे, चंपारण्य सत्याग्रह कोणत्या वर्षी झाला? तर चंपारण्य हा जो सत्याग्रह आहे तो दहा एप्रिल एकोणीसशे सतरा या तारखेला झालेला आहे. त्याच्यानंतर लक्ष्य सेन कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर लक्ष्य सेन हे बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहेत. मला अजूनही सांगायचं आहे चंपारण्य सत्याग्रहाविषयी की महात्मा गांधीजींनी भारतामध्ये आल्यानंतर केलेला पहिला सत्याग्रह हा चंपारण्य सत्याग्रह आहे. त्याच्यानंतर नाबार्डची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर नाबार्डची स्थापना ही बारा जुलै एकोणीसशे ब्याऐंशी या दिवशी झालेली आहे. भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? तर द्रौपदी मुर्मू ह्या सध्या भारताच्या राष्ट्रपती आहेत. आंतरराष्ट्रीय कृषी संशोधन केंद्र कुठे आहे? तर आता आंतरराष्ट्रीय कृषी संशोधन केंद्र जे आहे ना ते फ्रान्स या देशामध्ये आहे, मॉन्टेपेलियर या ठिकाणी. आणि भारतामध्ये दिल्ली या ठिकाणी आंतरराष्ट्रीय कृषी संशोधन केंद्राचं मुख्यालय आहे. त्याच्या पुढचा प्रश्न पाहूयात आता, सहावा प्रश्न आहे, दुगारवाडी धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर हा जो दुगारवाडी धबधबा आहे ना हा नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे नाशिक आणि ठाण्यामधील जो आता पालघरमधील जव्हार तालुका, तर नाशिकवरून जव्हारला जाताना हा दुगारवाडी धबधबा आपल्याला लागतो त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये, खूप प्रसिद्ध असा आहे. पंचायत समितीचे कार्य काय आहे? आता पंचायत समितीचं खूप वेगवेगळे कार्य आहेत, डिपेंड आहे पर्याय काय होता त्यानुसार उत्तर द्यावं लागेल. सात्विक साईराज रनकी रेड्डी व चिराग शेट्टी कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर सात्विक साईराज रनकी रेड्डी व चिराग शेट्टी हे बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहेत. आणि बॅडमिंटन डबल म्हणजे दुहेरी बॅडमिंटनचे जे रँकिंग असते त्याच्यामध्ये हे टॉपला आहेत सध्या, म्हणून त्याच्यावर प्रश्न आला असेल. गोदावरी नदी पाणी वाटप विवाद कोणत्या दोन जिल्ह्यात आहे? तर हा अहमदनगर व छत्रपती संभाजी महाराज नगर या दोन जिल्ह्यांमध्ये गोदावरी नदी पाणी वाटपाचा विवाद सुरू आहे.
कारण वरच्या पट्ट्यामध्ये पाऊस कमी झाल्यामुळं म्हणजे नाशिक अहमदनगरमध्ये ते पाणी सोडण्यावरून वाद होतो. कोर्टामध्ये पण तो वाद गेलेला आहे आणि कोर्टाने पाणी सोडायला आदेश दिले होते, तसं पाणी सोडलं. पुढे पहा, महाराष्ट्र भूषण दोन हजार बावीस पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर महाराष्ट्र भूषण दोन हजार बावीस पुरस्कार आप्पासाहेब धर्माधिकारी यांना मिळालेला आहे. आता त्याच्या पुढचा प्रश्न पाहूयात आपण. पुढचा प्रश्न आहे, गोव्यामध्ये दोन हजार तेवीस साली झालेल्या फिल्म महोत्सवात सर्वोत्कृष्ट फिल्म हा पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला आहे? तर त्याचं उत्तर आहे एंडलेस बॉर्डर्स या चित्रपटाला मिळालेला आहे. इस्रोने लॉन्च केलेले पहिले made in India space shuttle कोणते आहे? तर इस्रो ही जी आपली संघटना एकोणीसशे एकोणसत्तरला स्थापन झालेली भारतीय अंतराळ संशोधन संस्था, लॉन्च केलेलं पहिलं मेड इन स्पेस शटल हे R L V T D हे आहे. ऋषी सुनक यांनी कोणाची गृहमंत्री पदावरून हकालपट्टी केली आहे? तर ऋषी सुनक यांनी सुएला ब्रेव्हरमन यांची गृहमंत्री पदावरून हकालपट्टी केलेली आहे. त्याच्या पाहे तेरा प्रश्न झालेत आपले. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी लेटेस्ट टी सी एस एकाहत्तर प्रश्नपत्रिका संच, तसंच लेटेस्ट टी सी एस एकोणऐंशी प्रश्नपत्रिका संच आणि टी सी एस इंग्रजी व मराठी प्रश्नसंच ही तीन पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. ही तिन्ही पुस्तकं सर्व पुस्तकांच्या दुकानावर तसंच ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर उपलब्ध आहेत. तर स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी ही पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.